आज गुरुवार अकरा जानेवारी दोन हजार चोवीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एक कुष्ठरोगी येशूकडे आला आणि त्याच्या पुढे गुडघे टेकून त्याला विनंती करून म्हणाला, आपली इच्छा असली तर मला बरे करावयास आपण सामर्थ्य आहात. तेव्हा त्याला त्याचा कळवळा आला. त्याने हात पुढे करून त्याला स्पर्श केला आणि म्हटले, माझी इच्छा आहे, बरा हो. तेव्हा लागलेच त्याचे कुष्ठ जाऊन तो बरा झाला. मग त्याने त्याला सक्त ताकीद देऊन लागलेच पाठवून दिले आणि सांगितले, पहा, कोणालाही काही सांगू नको, तर जाऊन स्वतःस याजकाला दाखव आणि त्यास प्रमाण पटावे म्हणून तू आपल्या शुद्धीकरिता मोशेने नेमलेले अर्पण कर. पण त्याने तेथे जाऊन घोषणा करून त्या गोष्टीला इतकी प्रसिद्धी दिली की येशूला उघडपणे शहरात जाता येईना, म्हणून तो बाहेर अरण्यातच राहिला. तरी लोक चहूकडून त्याच्याकडे आलेच. चिंतन. आजच्या शुभवर्तमानात एक कुष्ठरोगाच्या विश्वासाचे उदाहरण आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. कुष्ठरोगी हे समाज बहिष्कृत होते. कुष्ठरोगामुळे त्याच्या कुटुंबियांनी आणि समाजाने त्याचा त्याग केलेला असतो. त्यांना त्याच्या हालअपेष्टांवर सोडण्यात येत असे. त्याने आणि समाजाने त्यांना अगोदरच मृत म्हणून घोषित केलेले होते. यहुदी कायद्याने कोणालाही कुष्ठरोगाला स्पर्श करण्यास किंवा त्याच्याजवळ जाण्यास मनाई केली होती. जर एखाद्या कुष्ठरोगाने सार्वजनिक जीवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर त्यास दगडमार करण्यात येत असे. पण एक कुष्ठरोगी प्रभू येशू त्याला बरे करील या आत्मविश्वासाने येशूजवळ आला आणि म्हणाला, आपली इच्छा असली तर मला शुद्ध करावयास आपण समर्थ आहात. या शब्दांमधून त्या कुष्ठरोग्याचा प्रभूवरील विश्वास प्रकट केला जातो. म्हणून प्रभू येशू त्याला स्पर्श करून म्हणतो, माझी इच्छा आहे, शुद्ध हो.
प्रभू येशूने आपल्या मायेच्या स्पर्शाने त्याला फक्त शारीरिकदृष्ट्याच नव्हे तर आध्यात्मिकदृष्ट्याही स्वच्छ केले. प्रभू येशूने त्या शारीरिक स्पर्शात त्याला परमेश्वराचे प्रेम आणि करुणा याचे दर्शन घडवले. प्रभू आपणा सर्वांना तोच स्पर्श करून आपल्यामधील पापांचे कुष्ठ घालवू इच्छितो. प्रभूचा स्पर्श स्वीकारण्यासाठी आपण तयार आहात काय?